नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. अगदी खूप उष्णता आहे हवेमध्ये. उष्णतेचा पारा हा 45 अंश ते 46 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलेला आहे. भयंकर उकडत आहे. अशा वेळेला आपण गृहिणी काहीतरी उन्हाचा फायदा घेऊन करत असतो, जसं की पापड, मिरगुंड, साकोळ्या, कुरडया. परंतु आज मी तुम्हाला झटपट अगदी एका दिवसात तयार होतील असे बटाटा चिप्स दाखवणार आहे. तुम्ही अगदी तुमच्याकडे ऊन येत नसेल तर सावलीत सुद्धा घरात सुकवू शकता. असे हे बटाटा चिप्स तयार होतात, वर्षभर छान टिकतात आणि मुलांनाही खूप आवडतात. तर चला पाहूया अगदी पांढरे शुभ्र वर्षभर टिकणारे हे बटाटा चिप्स कसे तयार करायचे.
तर हे बटाटा चिप्स करण्यासाठी आपल्याला अगदी कमी साहित्य लागतं. मुख्य म्हणजे आपल्याला बटाटे लागणार आहेत. बटाटी छान मोठी बघून घ्यायची आहेत आणि मी 1 किलो बटाटे घेतलेली आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक फडकी किंवा तुरटीचा तुकडा लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला सैंधव मीठ लागणार आहे. सैंधव मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता, परंतु हे बटाटा चिप्स तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तर काही जण उपवासाला साधं मीठ खात नाही, म्हणून मी सैंधव मीठ वापरणार आहे.
तर बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी पिलरच्या साहाय्याने ह्याची सालं काढून घेणार आहे, ही सोलून घेणार आहे आणि सोलल्यानंतर ती लगेच आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे काय आहे, बटाटी काळी पडत नाहीत.
आता ह्या सोललेल्या बटाट्याचे मी स्लाइस करून घेणार आहे.
बटाट्याचे स्लाइस करण्यासाठी आपण अशा पद्धतीने स्लायसर वापरणार आहोत. तुमच्याकडे स्लायसर नसेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने किंवा मोरलीवर सुद्धा पातळ चिप्स करू शकता. जर तुम्हाला करण्याची सवय असेल तर तुम्ही सुरीने किंवा मोरलीवर सुद्धा सहज करू शकता. पण बऱ्याच जणांकडे असे स्लायसर असतात, तर ह्या स्लायसरने अगदी छान चिप्स होतात. तर आपण स्लायसर वापरायचा आहे. तर एका परातीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला चिप्स करायचे आहेत आणि डायरेक्ट आपण ह्या पाण्यामध्येच त्या चिप्स टाकणार आहोत. तर त्यासाठी आपण हा जो फडकीचा किंवा तुरटीचा तुकडा आपण ज्याला म्हणतो तो घेतलेला आहे, तो आपण एक 7 ते 8 वेळा ह्या पाण्यामध्ये फिरवायचा आहे. तुरटी फिरवल्यामुळे काय होतं, बटाट्याच्या चिप्स काळ्या होत नाही, अगदी स्वच्छ राहतात. एक 7-8 वेळा आपल्याला असं पाण्यामध्ये फिरवायचं आहे. त्यानंतर आपण स्लायसर ह्या परातीमध्ये धरून आपण बटाट्याचे चिप्स करणार आहोत. तर चिप्स करताना तुम्ही मोठ्या चिप्स हव्या असतील तर अशा पद्धतीने बटाटा पकडायचा आहे, म्हणजे मोठ्या चिप्स होतील. आणि जर तुम्हाला नॉर्मल हव्या असतील तर असा पकडायचा आहे उभा, म्हणजे लहान आपण जसे भज्यांना करतो तशा चिप्स होतील. तर शक्यतो मोठ्या चिप्सच कराव्या. तर मी अशा पद्धतीने ह्या चिप्स करून घेणार आहे.
हे बघा, अगदी खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशा पद्धतीने आपल्याला चिप्स करून घ्यायचे आहेत. खूप पातळ करू नका, नाहीतर त्या लगेच शिजणार आणि मोडून जाणार. आपल्याला थोडंसं जाडसर अगदी 1 mm जाडीच्या अशा आपल्याला चिप्स करायच्या आहेत. तर ह्याच पद्धतीने आता मी सगळ्या चिप्स करून घेते.
तर हे बघा, स्लायसरच्या साहाय्याने मी छान चिप्स करून घेतलेले आहेत आणि सगळ्या एकसारख्या जाडीच्या झालेल्या आहेत. सर्व स्लाइस व्यवस्थित पाण्यात बुडतील एवढं आपलं परातीमध्ये पाणी असलं पाहिजे. तर माझ्या स्लायसरबरोबर हे अटॅचमेंट आहे आणि मी ते वापरलेलं आहे. जेव्हा बटाटा कमी होतं तेव्हा बोट कापण्याची शक्यता असते ब्लेडवर, तर त्यामुळे जर तुमच्याकडे हे अटॅचमेंट नसेल तर शेवटी शेवटी बटाटं कमी झाल्यानंतर स्लाइस करताना काळजी घ्या.
तर बटाट्यामध्ये स्टार्च असतो खूप, त्यामुळे पाणी बघा गढूळ झालेलं आहे आणि जाड झालेलं आहे. तर हा स्टार्च आपल्याला निघून जाण्यासाठी हे स्लाइस आहेत ह्या 4 ते 5 पाण्यामध्ये धुवून घ्यायला लागणार आहेत. अगदी पाणी स्वच्छ होईपर्यंत आपण धुवून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने धुवायचे आहेत. तर हे बघा, स्लाइस ज्याच्यामध्ये होत्या ते पाणी अगदी गढूळ आहे. तर हे स्टार्च आपल्याला पूर्ण स्वच्छ होईपर्यंत बटाट्याच्या स्लाइस धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे बटाट्याच्या स्लाइस आहेत ह्या काळ्या पडत नाहीत सुकल्यानंतर. तर पहा, आता चिप्स मी 4 ते 5 पाण्यामधून काढलेले आहेत आणि आता पाणी अगदी स्वच्छ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी पारदर्शक झालेलं आहे. इतपत आपल्याला ह्या बटाट्याच्या चिप्स आहेत ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि हलक्या हाताने धुवायच्या आहेत, म्हणजे त्या मोडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता एका बाजूला एका मोठ्या स्टीलच्या कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. चिप्स बुडतील एवढं आपण पाणी उकळत ठेवायचं आहे आणि चांगली उकळी येऊन द्यायची आहे.
आता आपलं पाणी उकळत आहे एका बाजूला, एक 3-4 मिनिटं पाणी उकळवायला लागेल. तोपर्यंत आपण ह्या चिप्स आहेत त्या ह्याच पाण्यामध्ये अशाच बुडवून ठेवणार आहोत. तसेच आपण ह्या पाण्यामध्ये तुरटी किंवा फडकी फिरवून घेणार आहोत. अगदी 7 ते 8 वेळा सगळीकडे फिरवायची आहे. तुरटीमुळे काय होतं, बटाट्याच्या फोडी स्वच्छ राहतात आणि कुरकुरीत राहतात, कडक राहतात.
आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण फडकीचा तुकडा आहे, तुरटीचा तुकडा, तो ह्याच्यामध्ये 7-8 वेळा फिरवून घेऊया. ह्या पाण्यामध्ये सुद्धा फडकी फिरवायची आहे, म्हणजे आपल्या फोडी पांढऱ्या शुभ्र राहतात. आता चांगली उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ आणि फोडी घालणार आहोत.
हे बघा, पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता मी त्यामध्ये मीठ घालत आहे. मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठसुद्धा घालू शकता. चिप्स जास्त आहेत त्यामुळे मागे अजून एका कढईमध्ये मी पाणी तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण कढईमध्ये चिप्स सोडून घेऊया. कढईमध्ये मावतील एवढ्याच चिप्स मी ह्या कढईमध्ये सोडलेल्या आहेत.
ह्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे, याच्यात सुद्धा मी मीठ घालून घेते.
आता राहिलेल्या स्लाइस मी त्या कढईमध्ये सोडत आहे. आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटापेक्षा जास्त आपल्याला चिप्स आहेत त्या पाण्यामध्ये ठेवायच्या नाही आहेत, हे लक्षात ठेवा. आपल्याला अगदी 70 ते 80% चिप्स शिजवायचे आहेत, पूर्ण शिजवायचे नाही आहेत. उकळत्या पाण्यामध्ये चिप्स सोडल्यानंतर पाणी शांत होतं. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक उकळी काढून घ्यायची आहे. अगदी 4 ते 5 मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही.
आता हे बघा, बाजूनी थोडी थोडी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण थोडंसं स्लाइस पुन्हा वर खाली करूया. अगदी हलक्या हाताने हे काम करायचं आहे. एक मिनिटभर झाला की स्लाइस वर खाली करायचे आहेत थोडंसं हलक्या हाताने, म्हणजे सगळ्या बाजूनी छान शिजतील.
हे बघा, पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. मी गॅस बंद करते. बटाटा चेक करूया. बटाटा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि एक 70 ते 80% शिजलेला आहे. आता आपण हे पटकन एका चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीखाली मी ताट धरलेलं आहे आणि पटापट आपल्याला हे काम करायचं आहे. जास्त वेळ पाण्यामध्ये चिप्स राहिल्या तर त्या शिजतील, ओव्हरकुक होतील.
तर इथे सुद्धा छान उकळी आलेली आहे आणि 5 मिनिटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ह्या सुद्धा स्लाइस काढून घेते. अगदी झटपट आपल्याला हे काम करायचं आहे, जरासुद्धा ओव्हरकुक होता कामा नये. असा मोठा झारा घ्या म्हणजे पटापट आपल्याला काढता येतात.
तर आता वेळ न घालवता आपण ह्या चिप्स आता सुकवायसाठी एखाद्या प्लॅस्टिकवरती पसरवणार आहोत.
आता इथे मी टेबलावरती माझा प्लॅस्टिकचा टेबल क्लॉथ आहे, हा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि वरती फॅनसुद्धा आहे. तर मी ह्यावरती पटापट ह्या चिप्स आहेत त्या पसरवून घेणार आहे. लांब लांब पसरवायच्या आहेत, एकावर एक पसरवायच्या नाही आहेत, नाहीतर त्या चिकटतील. हलक्या हाताने आपण पसरवायच्या आहेत.
तुमच्याकडे जर जागा कमी असेल तर परातीमध्ये मोठ्या अशा पद्धतीने प्लॅस्टिकची पिशवी ठेवून तुम्ही त्यावर सुद्धा ह्या चिप्स सुकवायला ठेवू शकता आणि त्यानंतर त्या तुम्ही उन्हात सुद्धा नेऊन ठेवू शकता. तर आता सगळ्या चिप्स माझ्या पसरवून झालेल्या आहेत. फॅनवरती मी ह्या अशाच सुकून देणार आहे. तर आता 2 तास झालेले आहेत आणि फॅनवरती मी त्या सुकत ठेवल्या होत्या. आता त्या वरून थोड्याशा कोरड्या झालेल्या आहेत आणि एकदा फिरवल्यानंतर मी रात्रभर ह्या फॅनवरतीच सुकवणार आहे. त्याच्यावरून काहीतरी ओढणी वगैरे रात्री टाकणार आहे आणि त्यानंतर उद्याला मी एक ऊन देणार आहे.
तर हे बघा, दुसऱ्या दिवशी मी सगळ्या ताटामध्ये चिप्स काढून घेतलेले आहेत आणि अगदी 50% सुकलेले आहेत. आता मी उन्हामध्ये सुकवणार आहे, म्हणजे त्या व्यवस्थित सुकतील. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल किंवा जागा नसेल तर तुम्ही फॅनखालीच 2 दिवस सुकवू शकता. हे बघा, अगदी छान ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झालेली आहे. जसे आपण कुरड्या किंवा साकोळ्या करतो तांदळाच्या, त्याच पद्धतीने ह्या दिसतात आणि एक ऊन दिल्यानंतर आता चांगल्या त्या कडक सुकतील. त्यानंतर त्या आपण डब्यामध्ये भरून ठेवल्या की वर्षभर टिकतात आणि हव्या तेव्हा तळून खाता येतात. तर आता मी वरून ओढणी दिलेली आहे आणि उन्हामध्ये मी चांगल्या ह्या सुकवून घेणार आहे. तर हे बघा, बटाटा चिप्स अगदी छान सुकलेल्या आहेत आणि छान कडक झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून पाहूया. तर पहा, अगदी टाकल्याबरोबर छान फुलतात आणि छान कुरकुरीत अशा होतात. दुकानावरून आणून वेफर खाण्यापेक्षा घरी केलेल्या चिप्स कधीही चांगल्या, तर नक्की ट्राय करा.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा, तसेच लाईक आणि शेअर सुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहताय, परंतु जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.